इथे मी बघतो सगळेच शेतकरी बांधव आलेले आहेत. आज मी तुम्हाला विचारत आहे, दोन महिन्यापूर्वीची तुम्ही बातमी तर वाचली असेल, टीव्हीवर पाहिलं असेल, दिल्लीमध्ये दिल्लीकडे एक मोर्चा निघाला होता. उत्तर प्रदेशमधले शेतकरी होते, हरियाणामधले शेतकरी होते, पंजाबमधले शेतकरी होते, चंदीगडमधले शेतकरी होते आणि हे सगळे शेतकरी बांधव, हे सगळे अन्नदाता दिल्लीकडे एवढ्यासाठीच निघाले होते, ते तेवढेच आठवण करून देत होते की प्रधानमंत्री साहेब, तुम्ही दोन वर्षापूर्वी जी आम्हाला वचनं दिली होती ती तुम्ही पूर्ण कधी करणार? पण झालं काय, या शेतकऱ्यांना केंद्र सरकारमधून कोणी अतिरेकी बोलत आहे, कोणी माओवादी बोलत आहे, कोणी अर्बन नक्सल बोलत आहे, कोणी लाठीचार्ज करायचे आदेश देत आहेत. या शेतकऱ्यांचा जो आदर व्हायला पाहिजे होता, जो अन्नदाता देवो भव ही संस्कृती आपण जी जपत असतो, ह्या महाराष्ट्र जपत असतो, दिल्लीच्या केंद्र सरकारने, भाजपच्या सरकारने ह्याच शेतकऱ्यांवर पूर्ण सैन्यबळ वापरलं, लाठीचार्ज केला, अश्रुधूर सोडला, फायरिंग केलं. तुम्हाला इथे भीती वाटत नाही या ड्रोनची, कारण ह्याच्यात कॅमेरा आहे. त्या दिल्ली सरकारनी, केंद्र सरकारनी, भाजपच्या सरकारनी शेतकऱ्यांवर ह्याच ड्रोनमधून अश्रुधूर सोडलेला आहे. हे सरकार आणि हे भाजपा तुम्हाला मान्य आहे का? ही भाजपा लाठीचार्ज करणारी शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का? ही भाजपा अश्रुधूर सोडणारी शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का?
विजयी भव.